डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रचलेले संविधान, लिहिलेले संविधान हे 26 नोव्हेंबर 1949 मध्ये संविधान सभेने स्वीकारलं. या संविधानाने भारताचा चेहरा मोहरा बदलला. वर्णव्यवस्थेने, जात व्यवस्थेने पोखरलेला समाज, स्त्रियांना अधिकार न देणारा समाज, सर्व दृष्टीने भारताला समता, समानता व बंधुत्वाची ओळख करून देणारं हे संविधान आलं. भारत हा खऱ्या अर्थाने लोकशाही मानणारा देश झाला. आज हे संविधान अडचणीत. संविधानामध्ये असे बदल आणण्याचा प्रयत्न केला जातोय ज्यातून तुमचं माझं स्वातंत्र्यच हिरावून घेतलं. ते वाचवण्यासाठी आपल्याला लढायला हवं. हे संविधान गेलं तर तुम्हाला मला जगता येणार नाही अशी व्यवस्था परत एकदा येईल, जी प्राचीन काळी होती. ती मोडीत काढून संविधान आलं. त्यामुळे संविधान वाचवणे ही तुमची माझी जबाबदारी आहे. 26 नोव्हेंबर 2025 संविधानावर प्रेम करणाऱ्यांना आम्ही आव्हान करतोय, आपण सगळे एकत्र जमूया. भारताचं संविधान वाचवण्यासाठी म्हणून ठाणे स्टेशन येथील आंबेडकर पुतळा ते कोर्ट नाका येथील आंबेडकर पुतळा हे अंतर चालून जाऊया आणि संविधान वाचलंच पाहिजे. आम्ही संविधानाला हातच लावू देणार नाही, संविधानामध्ये कुठलाही बदल आम्ही करू देणार नाही, अशा प्रकारचा एक थेट संदेश संविधान बदलणाऱ्यांना जाऊ देऊया. चला एक होऊया तुमच्या माझ्या स्वातंत्र्यासाठी, तुमच्या माझ्या देशासाठी, तुमच्या माझ्या संविधानासाठी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.